नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे गुळाचा शिरा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा शिरा बनवण्यासाठी आपण सगळ्यात आधी इथे 1 कप पाणी घेतलं आहे आणि यात आपल्याला 1 कप गूळ घालायचा आहे. तर गूळ आपण असा किसून घेतलेला आहे आणि हा आपल्याला या पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळेपर्यंत असा सारखा मिक्स करायचा आहे. तर इथे या पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. तर आपण गॅस बंद करणार आहोत. इथे आपण पॅनमध्ये तूप घेतलेलं आहे. तर 4 ते 5 टेबलस्पून तूप आपण इथे घेतलेलं आहे. यात आपल्याला 1 वाटी गव्हाचं पीठ घालायचं आणि हे छान भाजून घ्यायचं आहे. तर असं आपल्याला हे पीठ छान भाजून घ्यायचं आहे. तर हा शिरा बनवण्यासाठी आपल्याला तूप थोडं जास्ती लागतं, त्याच्यामुळे शिरा छान होतो. तर इथे आपल्याला हे असं छान भाजून घ्यायचं आहे. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण हे असं सारखं भाजणार आहोत. तर याच्या आधीही मी भरपूर रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, बघायला विसरू नका. आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला आमच्या येणाऱ्या रेसिपीज बघता येतील. तर आपल्याला हे असं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे याचा कलर बदललेला आहे आणि छान गोल्डन ब्राऊन असा रंग याला आलेला आहे. तर हे असं छान भाजून झाल्यानंतर यात आपल्याला गुळाचं जे पाणी बनवलेलं आहे ते घालायचं आहे. तर इथे आपण हे पाणी याच्यामध्ये घालणार आहोत. तर हे आपल्याला असं गाळून घ्यायचं आहे आणि सारखं मिक्स करायचं आहे. तर यात गोळे नको व्हायला असं आपल्याला हे छान मिक्स करायचं. तर यात आपण भरपूर तूप घातल्यामुळे यात गोळे होत नाहीत आणि छान असा हा आपला गुळाचा शिरा तयार होतो. पूर्ण पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. तर इथे आपण हे पाणी याच्यामध्ये घातलं आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सोपी रेसिपी आहे, जुनी रेसिपी आहे, झटपट रेसिपी आहे, चवीला पण खूप छान होतो हा गुळाचा शिरा. तर नक्की करून बघा आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. तर इथे आपल्याला हे असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि यात वेलची पूड घालायची आहे आणि ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यात घालू शकता. तर असं आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं. इथे आपण यात वेलची पूड घालणार आहोत 1 टीस्पून आणि बदामचे तुकडे आपण इथे असे करून घेतलेले आहेत, हे आपण घातलेले आहेत. आणि इथे आपला हा गुळाचा शिरा तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा.
आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे आपला हा गुळाचा शिरा तयार झालेला आहे. सोपी रेसिपी आहे आणि हा आपल्याला छान गरम गरमच सर्व करायचा आहे. तर इथे आपला हा गुळाचा शिरा तयार आहे.